नमस्कार, Shloku Shattu Family व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. धकाधकीच्या लाईफमध्ये थोडी उसंत मिळावी म्हणून आपण लागून किंवा जोडून घेतलेल्या सुट्टीचा फायदा घेऊन लोक लांब लांब कुठेतरी फिरायला जातात, पण आमचं मन मात्र आमच्या अलिबागमध्येच अडकलेलं असतं. जरा सुट्टी लागली की मन अलिबागच्या घराकडे धाव घेऊ लागतं. अशा जोडून घेतलेल्या सुट्टीचा फायदा घेऊन आम्ही देखील निघालो आमच्या अलिबागच्या घरी.
इथे आम्ही वाटेत मस्त गरमागरम आपली कांदा भजी आणि ही पालक भजी घेतली आणि वडापाव होता. आता ह्याचा आम्ही आनंद घेणार आहोत.
वाटेत आम्हाला गणपती बाप्पाचं छान असं दर्शन झालं.
चल
चला पटकन चला गावाला.
गणपती बाप्पा मोरया.
ना तेव्हा ते श्लोकचं ऑपरेशन आपण त्याच्यावरच केलं होतं, आठवतंय?
हो आठवतं, सगळं आठवतंय. Bye bye.
कुठला पाहिजे तुला शताई? शताईचा आईस्क्रीम सोडा ना शतायू? लेमन ट्राय करून बघूया. पाणी पूर्णच हे झाले रे.
हे आहे आमचं तीनवीरा धरण. आता तुम्हाला हे जितकं शुष्क आणि कोरडे दिसते ना, पावसाळ्यात तितकंच हिरवंगार आणि पाण्याने तुडुंब भरलेलं असतं.
इथे पात्रुदेवीच्या मंदिरापुढे बरेचसे भाविकगण होते. तिथे ते पात्रुदेवीचा आशीर्वाद घेऊन पुढे एकवीरा मातेच्या दर्शनासाठी पदयात्रा करणार होते. कार्लेखिंडीतला हा रस्ता मला नेहमीच आनंद देऊन जातो. जागा एकच, पण ऋतूनुसार यांच्यामध्ये बदल होत जातात. जसे पावसाळ्यात हा गर्द हिरव्या झाडांनी बहरलेला असतो, तर आज इथेच पानगळ झाल्यामुळे खूप कोरडं वाटत आहे. खरंच यावरून निसर्ग हा एक जादूगार आहे याची ओळख पटते. साधारण 1 ते 1.5 तासाचा प्रवास करून फायनली आम्ही आमच्या अलिबागमध्ये पोहोचलो.
घरी आल्यानंतर इतकं बरं वाटलं म्हणून सांगू. बाहेर बघताय ना किती ऊन आहे. सीवूड्सवरून येताना हे बघा, असं थोडंफार सामान घेऊन आम्ही नेहमीच येत असतो. प्रश्न जर 1-2 दिवसाचा असेल राहण्याचा तर आम्ही घरूनच थोडंफार सामान घेऊन येतो, जसं नाश्त्यासाठी सामान किंवा मग जेवणासाठी डाळ, तांदूळ, हे सगळं आम्ही इथे ठेवत नाही, तर थोडं किरकोळ सामान आम्ही घेऊन येतो. तसंच आता या 1-2 दिवसासाठी मी थोडीफार डाळ, तांदूळ, बिस्किट्स, नाश्त्याचे काही पदार्थ वगैरे हे असं काही घेऊन आले होते. इथं तसं थोडंफार सामान असतं, पण बाकीचं मी घेऊन येते. आज दुपारच्या जेवणासाठी मी घरूनच चपात्या, हे वांगं सुकट आणि भात हे सगळं मी घरून घेऊन आले होते. आणि हे आमचे अलिबागचे पांढरे कांदे. घराची साफसफाई करेपर्यंत दुपारचे 2:30 वाजले होते. जेवल्यानंतर थोडासा आराम करून आम्ही संध्याकाळी बाहेर पडलो आणि मग संध्याकाळचा चहा बाहेरच केला. शतायूने सांगितल्याप्रमाणे त्याला वर्सोलीच्या समुद्रावर घेऊन गेलो.
ना 7 वाजेपर्यंत जाईल आता.
खाली बघ शतायू, बघ किती मस्त आहे सूर्यबाप्पा.
इथून जायचं.
सोनेरी संध्याकाळ.
ते वॉटर स्पोर्ट.
खेकडा आहे मस्त छोटा.
सूर्य बघ ना किती छान दिसतोय.
कॉन्स्टंट ठेव, आता जाईल बघ.
समुद्रकिनाऱ्यावर थोडा वेळ घालवल्यानंतर आता सूर्यास्त होत आला होता. म्हटलं चला, मोठमोठ्या फोटोग्राफर्सप्रमाणे आपण देखील सूर्यास्त आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात टिपून बघूया. म्हणून मग माझा कॅमेरा सेट करून अगदी स्तब्ध उभी राहून माझी नजर सूर्यास्ताकडे खिळवून ठेवली. आजची संध्याकाळ खरंच खूप प्रसन्न आणि शांत वाटत होती या सूर्यास्ताप्रमाणे.
हे बघ, गेला अस्ताला सूर्य.
हा, इथून कर. अधोमच हलू नको जास्त.
जमत नाही माझा हात. कणाकणाने सूर्य अस्ताला जात होता. दिवसभर आपल्या किरणांनी सगळ्यांना प्रकाशमान करणारा हा सूर्य जसजसा अस्ताला जात होता तसतसा अंधार अधिक जाणवू लागला होता. बघता बघता सूर्य नजरेआड झाला आणि मावळत्या सूर्याला नमस्कार करून त्याचा निरोप घेतला.
गेला बघ, आता पूर्ण गेला.
बघ ना, मस्त ना एकदम.
एक एक पॉइंटने बघ.
एखाद्या चित्रकाराने छान छान रंग भरून संध्याकाळच्या समुद्र किनाऱ्यावरचं चित्र रेखाटावं तसंच काहीसं वाटत होतं आज.
चंद्राचा पण दाखव.
रोजच्या रामरगाड्यातून जर अशी एक संध्याकाळ जर अनुभवायला भेटली तर पुन्हा एकदा आपण मस्त रिचार्ज होऊन पुन्हा एकदा जोमाने कामाला लागू शकतो. मला तर असंच वाटतं. इथून जावंसं तर बिलकुल वाटत नव्हतं, पण काय करणार, जावं तर लागणार होतं, कारण आम्हाला थोडी शॉपिंगसुद्धा करायची होती. आणि त्यानंतर मोर्चा वळवला आम्ही मयूर बेकरीकडे, कारण संध्याकाळचे मला वाटतं 7:30 वाजले होते आणि 8 वाजेपर्यंत मयूर बेकरी बंद होते. म्हणून मग आम्ही निघालो मयूर बेकरीमध्ये. मयूर बेकरीमध्ये नेहमी असते त्याचप्रमाणे गर्दी होती. इथे शतायूसाठी पेस्ट्री घेतली आणि तिथून थोडीफार खरेदी करून आम्ही घरी आलो. मयूर बेकरीतून हे मयूर बेकरी स्पेशल टोस्ट, जिरा बटर, खारी आणि हे कपकेक आहे. आणि
एकदम गोड असतात ते पण अलिबागचे.
तर खरंच जर तुम्ही अलिबागला आलात तर नक्की आपल्या मयूर बेकरीला भेट द्या आणि मस्त म्हणजे फ्रेश आणि छान असतात सगळं. तर आम्ही तर हे मुंबईला न्यायला आणलेलं आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.